मी माणिकराव कोकाटेंच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं, त्यांनी खोटं उत्तर दिलं. हा घोटाळा 2.5 कोटीचा नसून हे 250 कोटीचा घोटाळा आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ तिथं जे 15 दिवसात अहवाल येईल म्हणून सांगितलं. आणि जो लाभार्थी होता इथं शिंदे म्हणून, की जे आत्म्याचे इथं इन्चार्ज असताना त्यांनाच तिथं जे जेडीए केलं, म्हणजे ज्या जेडीएच्या अंडर टू ते आज चौकशी चालू आहे, तिथं तुम्ही चोराच्याच हातात तिजोरीची चावी दिली. ज्याला चोराला जर तुम्ही इन्चार्ज केलं, याच्यानंतर चौकशी होईल कशी? ही चौकशी दाबण्याचा जो प्रकार ते करताय त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि जर त्यांनी ही चौकशी दाबण्याचा प्रयत्न केला तर मी ही न्यायालयात जाणार आहे.
शीतल चव्हाणचा काय रोल आहे?
शीतल चव्हाण च्या याच्यामध्ये की म्हणजे ऑलरेडी शीतल चव्हाणच त्यामध्ये का म्हणजे भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे. ही जवळपास 200-250 कोटीचा जो घोटाळा झालेला आहे, हे चार योजना आहे. एक नेटसेट, अवजार बँक, ठिबक सिंचन आणि गोडाऊन आणि एक प्रक्रिया युनिट आहे. याच्यामध्ये झालेला हा घोटाळा आहे आणि हा प्लॅनिंग न केलेला घोटाळा आहे. हा जवळपास आहे का याची व्याप्ती वाढू शकते. माझं म्हणणं असं आहे की ही जवळपास 250 कोटीपेक्षा जास्त होऊ शकते.
काय मागणी आहे?
आपली एकच आहे की यांच्यावर ऑलरेडी गुन्हे दाखल करायचे पत्र निघालं होतं, यांच्यावर गुन्हे दाखल करावा आणि ज्या जेडीएचा चार्ज ज्या शिंदेला दिला त्याचा चार्ज तात्काळ जे कोणी तिथून जे कोणी काढून घ्या. समिती प्रमुख हा दुसरा कोणीतरी जे कोणी नेमाव नसता त्यांच्यावर जे कोणी म्हणजे आम्ही न्यायालयात जाऊ नये का कारवाई करण्याची मागणी करा.
ओके ओके. ते आपले बालासाहेब शिंदे.